एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला म्हणजेच मनसेला डिवचण्याचा जोरदार प्रयत्न केलाय. आणि हा प्रयत्न कसा, तर गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय असा खोचक सवाल करणारा बॅनर लावून. हा बॅनर थेट शिवसेना भवनासमोर लावलाय, म्हणजेच raj thackeray यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर. आता हा वाद कुठपर्यंत जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिंदे गटाचे नेते sada sarvankar यांचा मुलगा samadhan sarvankar याने हा फलक उभारलाय. या फलकावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसैनिकांची कुंभमेळ्यातील छायाचित्र आहे आणि त्याखाली लिहिलंय, 144 वर्षांनी आलेल्या दिव्य महाकुंभ सोहळ्यात जगभरातील 60 कोटींहून अधिक हिंदू बांधव सहभागी झाले होते. त्यांनी त्रिवेणी संगमात स्नान करून अखंड हिंदू एकात्मतेचा संदेश दिला. कुंभमेळा हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर हिंदू संस्कृतीच्या गौरवशाली भव्यतेचे जिवंत प्रतीक आहे. हा क्षण अभिमानाचा आणि गौरवाचा होता. हा क्षण हिंदूंच्या एकजुटीचा होता. पण खरी खुमारी आहे ती शेवटच्या ओळीत. गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय? हा टोला थेट मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यासाठी आहे, ज्यांनी गुढीपाडवा मेळाव्यात गंगेच्या पाण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. गुढीपाडवा मेळाव्यात raj thackeray नेमकं काय म्हणाले होते ते पाहूया.
म्हणजे त्या गंगेवरची ती काय परिस्थिती आहे? प्रश्न हा गंगेच्या अपमानाचा नाहीये, प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अपमानाचा नाहीये, पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही त्या गोष्टी. खरं तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता. सहज एक मिनिटभरासाठी म्हणून मी तुमच्यासमोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो. खाली अरे खाली आण त्याला, खाली आहे.
ही गंगेची परिस्थिती आहे.
आता जरा मागे वळूया. विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघात मनसेचे अमित ठाकरे यांचा पराभव झाला आणि त्यात हातभार लावला तो शिंदे गटाचे नेते sada sarvankar यांनी. आता त्यांच्याच मुलाने raj thackeray यांना डिवचण्याचा हा खेळ खेळलाय. म्हणजे हा वाद फक्त गंगाजलावर नाही, तर जुनी राजकीय खुन्नस आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनही पेटलाय. शिंदे गट एकीकडे कडवट हिंदुत्वाचा झेंडा फडकवताना दुसरीकडे मनसेला खिजवत आहे. पण प्रश्न असा आहे, मनसे आता याला काय उत्तर देणार? दादर हा मनसेचा बालेकिल्ला आहे. मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांचा हा परिसर आहे. आता ते शिंदे गटात जशास तसे प्रत्युत्तर देणार का, की हा वाद आणखी चिघळणार? raj thackeray यांनी गंगेच्या पाण्यावर प्रश्न विचारला, पण आता शिंदे गटाने त्यांच्या विचारांवरच प्रश्नचिन्ह उभं केलंय. हा वाद आता फक्त बॅनर आणि टोमण्यांपुरता मर्यादित राहिलेला नाही. हिंदुत्व, श्रद्धा आणि राजकारण यांचा एक कॉकटेल तयार झालाय. मनसे पण शांत बसणार नाहीत हे नक्की आहे. संदीप देशपांडे आणि मनसे कार्यकर्ते आता काय पाऊल उचलणार? शिवसेना भवनासमोर पुन्हा काहीतरी घडणार का? आणि या सगळ्यात जनता काय म्हणते हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.